नमस्कार मंडळी, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मधुर म्हणजेच गोड चव सर्वांना आवडते. सण किंवा खास प्रसंग साजरे करण्याची पद्धत म्हणून जगभरात सर्वत्र गोड पदार्थ खाण्याची पद्धत आहे. हा मधुर रस जन्मापासून सात्म्य म्हणजे सवयीचा असल्यामुळे हा शरीर घटकांचे बल वाढवतो. लहान मुले, वृद्ध व्यक्ती, अशक्त, रुग्ण यांच्यासाठी हा रस हितकर आहे. मधुर रसाच्या पदार्थांमुळे त्वचेचा वर्ण सुधारतो. केस, शरीराचे बल आणि कंठ यांच्यासाठी हा हितकर आहे. तसेच हा संधानकर म्हणजे हाडे जुळण्यासाठी मदत करणारा, पचायला जड, स्निग्ध, वातपित्ताचा नाश करणारा आहे. हा मधुर रस अशा प्रकारे शरीरासाठी उपयुक्त असला तरीही अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे खोकला, दमा, अपचन, अम्लपित्त, कृमी, गलगंड किंवा गळू होणे, जडपणा, स्थौल्य, मूर्छा, मधुमेह, अंगावर फोड येणे इत्यादी कफ आणि मेददुष्टीचे विकार उत्पन्न होतात. गोड म्हटले की आपल्या डोळ्यासमोर फक्त साखर, गूळ हेच पदार्थ येतात. पण आयुर्वेदाने मधुर वर्गाचे वर्णन केले आहे. त्यामध्ये कोणकोणते पदार्थ येतात हे पाहणे फार इंटरेस्टिंग आहे. सर्वात प्रथम आहे तूप, गूळ, अक्रोड, केळी, नारळ, शतावरी, मध, द्राक्षे इत्यादी. आयुर्वेदातील काही औषधे जसे ज्येष्ठमध, वंशलोचन, बला, गोखरू ही देखील मधुर वर्गात आहेत. म्हणजेच आपल्याला साखरेशिवाय इतर अनेक पदार्थांमधून मधुर रसाचे परिणाम मिळत असतात. रोजच्या आहारात दूध, तूप, गहू, ज्वारी, बटाटा, भोपळा इत्यादी भाज्या, सर्व फळे या पदार्थांमधून शरीराला आवश्यक असणारी साखर किंवा ग्लुकोजचा नैसर्गिकरित्या पुरवठा होतो. अशा पदार्थांमुळे शरीराचे बल वाढते. पण ऊसाच्या रसापासून अनेक केमिकल प्रक्रिया करून बनवलेली साखर अतिप्रमाणात घेतल्याने शरीराचे नुकसान होते. नैसर्गिकरित्या कोणत्याही प्राण्याला त्याच्या आहारातूनच आवश्यक तेवढी साखर मिळत असते. मनुष्याने मात्र कृत्रिम साखर शोधून काढली आणि आता साखरेशिवाय आपले पान हलत नाही. साखरेची मुबलक उपलब्धता असल्यामुळे सध्या आपल्या आहारात साखरेचा अंतर्भाव खूप जास्त प्रमाणात होतो आहे. भारत जगामधील सतरा टक्के साखर बनवणारा मोठा उत्पादक देश आहे. निर्यातीत भारताचा वाटा मात्र फक्त चार टक्के आहे, कारण भारतातील साखरेची मागणी खूप मोठी आहे. गेल्या काही वर्षांपासून आपल्या देशात मधुमेही रुग्णांची संख्या वेगाने वाढत आहे. बदलती जीवनशैली, बैठे काम, जंक फूड अशा कारणांमुळे मधुमेहाचे प्रमाण वाढतच आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत मधुमेहींची संख्या दुप्पट होण्याची शक्यता आहे. डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक स्वास्थ्य संघटनेनुसार रोज पंचवीस ग्रॅमपर्यंत साखर आरोग्यासाठी ठीक आहे. दोन हजार साली भारतातील साखरेची सरासरी बावीस ग्रॅम प्रति व्यक्ती होती. ती सध्या तब्बल पंचावन्न ग्रॅम इतकी झाली आहे.
म्हणूनच भारतामध्ये किंवा भारत डायबेटिक कॅपिटल बनू लागला आहे. दर दिवशी साधारण दहा चमचे साखर प्रत्येक भारतीय माणूस खातो, म्हणजे दरवर्षी जवळजवळ अठरा किलो साखर. पंचवीस ग्रॅम प्रत्येक दिवशी यासाठी या प्रकारे हिशोब केला तर महिन्याला एका व्यक्तीसाठी पाऊण किलो साखर पुरेशी असते. या हिशोबाने घरात जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढीच साखर वापरावी. अर्थात बेकरीचे पदार्थ, मिठाई, कोल्ड्रिंक, जंक फूड इत्यादींमधील साखरेचा समावेश करायला विसरू नये. यामध्ये फळे, दूध, धान्यामधील नैसर्गिक साखर समाविष्ट नाही. बहुतांश कृत्रिम साखर आपल्या नकळत किंवा छुप्या पद्धतीने आहारातून जात असते. उदाहरणार्थ एक चमचा सॉस किंवा कॅचअपमध्ये साधारण चार ग्रॅम इतकी साखर जाते. सोडा किंवा कोल्ड्रिंकमध्ये तर खूप जास्त प्रमाणात साखर शरीरात जाते. एक ग्लास कोल्ड्रिंकमध्ये चाळीस ग्रॅम साखर जात असते. बिस्किट, पाव, केक यांचेही सेवन दिवसेंदिवस वाढत आहे. Chocolate, Cadbury, ice cream, milkshake या सर्वांमुळेही साखर जास्त प्रमाणात जात आहे. या अतिरिक्त साखरेमुळे वजन वाढणे, दात किडणे आणि मधुमेह असे दुष्परिणाम दिसतात. जास्त साखर खाल्ल्यामुळे तारुण्यपिटिका, त्वचेवर लवकर सुरकुत्या पडणे, डाग पडणे, केस गळणे असेही दुष्परिणाम दिसतात. उसामध्ये जेव्हा साखर असते तेव्हा सुक्रोज बरोबर यात मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस हे तीन महत्त्वाचे घटक असतात. उसाचा रस काढल्यानंतरही हे तीन घटक त्यात शाबूत राहतात, पण जेव्हा रिफाईंड साखरेमध्ये याचे रूपांतर केले जाते त्या प्रक्रियेत या तीनही घटकांचा नाश होतो. या तीन घटकांची साखरेच्या पचनासाठी मानवी शरीराला नितांत आवश्यकता असते. म्हणून आपण जेव्हा साखर खातो तेव्हा हे तीन घटक आपल्या शरीरातून शोषले जातात. उदाहरणार्थ कॅल्शियम हे दातांमधून किंवा हाडांमधून शोषले जाते. यामुळे हाडे ठिसूळ होणे, दात खराब होणे असे परिणाम दिसतात. स्नायूंच्या हालचालींसाठी देखील कॅल्शियमची आवश्यकता असते. म्हणून शरीरात साखरेचे प्रमाण वाढले तर स्नायूंची लवचिकता कमी होते आणि सांधेदुखी सुरू होऊ शकते. ही झाली साखरेविषयीची माहिती. आता आपण रोज किती साखर खातो हे प्रत्येकाने तपासून पाहावे आणि त्यानुसार खाण्याच्या सवयींमध्ये बदल करावा. आहारात साखर जास्त प्रमाणात असेल तर ती कमी करण्यासाठी काय करता येईल याच्या काही टिप्स आपण आता पाहूया. पहिले म्हणजे चहा, कॉफी, दूध इत्यादी पदार्थांमधील साखरेचे प्रमाण आत्ता आहे त्यापेक्षा निम्मे करणे. म्हणजे चहात एक चमचा साखर असेल तर अर्धा चमचा करणे. दिवसातून चार वेळा चहा होत असेल तर तो दोन वेळा करणे. बेकरीचे पदार्थ, बिस्किट, केक, पाव इत्यादी पदार्थ कमी किंवा बंद करणे. गोड खाण्याची इच्छा झालीच तर खजूर किंवा गूळ किंवा एखादे फळ खाणे. आठवड्यातून एक दिवस कृत्रिम साखर पूर्णतः वर्ज्य करणे. समारंभ किंवा सणाच्या दिवशी गोड खायचे असेल तर एकच मिठाई खाणे.
अशा प्रकारे छोटे उपाय करून आपण साखरेचे प्रमाण हळूहळू कमी करू शकतो आणि आरोग्याच्या दिशेने वाटचाल करू शकतो. ही माहिती आवडली असेल अशी आशा आहे. तर मग व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. या चॅनलवर आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.